जिल्हा परिषद शाळेच्या वर्गातच थाटलाय शिक्षकाने संसार. वाशाळा केंद्रातील वेळूक जिल्हा परिषद शाळेत शिक्षकाने आपल्या वैयक्तिक गरजा पूर्ण करण्यासाठी शाळेच्या वर्गखोलीत उभा केलाय संसार. शिक्षकाच्या या कृत्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार न करता त्याने आपल्या वैयक्तिक गरजांना प्राधान्य दिले, ते अत्यंत निंदनीय असून ग्रामस्थांनी ही बाब उपसरपंच प्रकाश भोईर यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी या प्रकाराबाबत संबंधित गट विकास अधिकारी व गट शिक्षण अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देऊन संबंधित शिक्षकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. शाळा ही शिक्षणाची जागा आहे आणि तिथे मुलांना सुरक्षित वातावरण पाहिजे. शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांचा सुरक्षिततेचा मुद्दा अत्यंत संवेदनशील आहे. शाळेतील शिक्षकाने त्याचे कर्तव्य विसरून त्याच्या अशा कृतीमुळे विद्यार्थ्यांचे जीवन धोक्यात आले असून चिंताजनक आहे. त्यामुळे या प्रकरणात शिक्षण विभागाने तात्काळ लक्ष घालून शिक्षकावर कारवाई करण्याची मागणी उपसरपंच प्रकाश भोईर व ग्रामस्थ यांनी निवेदनाद्वारे केली आहे. News reporter Kishor Bhoir, Mashal news, Kasara. कोणाचा संसार येतो मुलं का काय तिथं होतंय का गॅसवर काय होतं तिथं? कोण बनवतं चहा? हा?
भोईर सर बनवतो जास्तीत जास्त, भोईर सर जास्त बनवतो.
नाही नाही, तू तू बनवते का? पण तुला कोण सांगते बनवायला? कोणते सर? भोईर सर. ते तुम्हाला आहेत का शिकवायला? कितवीच्या वर्गाला आहेत भोईर सर शिकवायला? तुमचे मुख्याध्यापक कोण, भोईर सर आहेत का? मग त्यांचं आहे का ते? हो. बरोबर.
व्हाईट बोर्ड दाखवू शकतो मी. व्हाईट बोर्ड दाखवू शकतो.
लाईट गेली.